तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. संभाजीनगर शहराला पावसाचा फटका बसलाय, तर पैठण शहरातील मुख्य रस्त्यांवरती पावसाचं पाणी साचलंय. पैठण शहरातील घरांमध्येही पाणी शिरलंय. तर दुसरीकडे पैठणमधल्या राहूर नगर परिसरामध्ये पावसाचा दुसऱ्यांदा फटका बसलाय. कन्नड शहरात सुद्धा तुफान पाऊस पडतोय आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुमित पवार यांच्याकडनं. सुमित, काय सध्याची संभाजीनगरमधली स्थिती?
नक्कीच प्रज्ञा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मध्यरात्रीपासूनच सर्वत्र पावसाचा जोर हा बघायला मिळत आहे. कन्नड तालुक्यातील सावरगाव परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे. त्यामुळे शेती पिकाचं देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून काही ठिकाणी नागरिकांच्या घरात पाणी शिरले असून संसारोपयोगी वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कन्नड बरोबर पैठण तालुक्यात देखील मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळाला. कहारवाडा येथील वस्तीत अनेक घरामध्ये पाणी शिरले असून त्याचबरोबर शेतीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने आता तरी कठोर पावले उचलावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर शहरात मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस पडत असल्याने ओला दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. या परतीच्या पावसामुळे छत्रपती संभाजीनगर नव्हे तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांना झोडपल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे मदतीची अपेक्षा शेतकरी बांधवांकडून आणि नागरिकांकडून केली जात आहे. प्रज्ञा.
नक्कीच, आणि जोरदार आणि धुवाधार पावसानं अक्षरशः मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाची बॅटिंग पाहायला मिळते. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सुमित.